आषाढी वारी 2025च्या अनुषंगाने आळंदी नगर परिषदेने विविध प्रकारच्या सुविधांवर ताण येऊ नये यासाठी विशेष खबरदारी घेत आहेत. त्याबाबत आपल्याबरोबर आहेत मुख्याधिकारी माधव खांडेकर. आपण साहेबांना विचारणार आहोत की कशा प्रकारची तयारी आहे. नमस्कार साहेब, काय पद्धतीने आपण तयारी केलेली आहे? मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, वारी काळात जर पाऊस झाला तर भाविकांची धावपळ होईल आणि आपल्याकडून पाण्याचे टँकरही चालू आहेत, तर कसं नियोजन असणार आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार. आळंदी नगर परिषदेमार्फत वारीसाठी पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपण वारकऱ्यांसाठी 1800 मोबाईल टॉयलेट हे वेगवेगळ्या 20 ठिकाणी उभं केले. प्रत्येक ठिकाणी क्लिनिंग सुपरवायझर आणि आमचा शासकीय अधिकारी नेमलेला आहे. त्यासाठी क्लिनिंग स्टाफ आहे. वेळोवेळी सक्शन करण्यासाठी 20 सक्शन मशीन आहे, 18 पाण्याचे टँकर आहेत, जेणेकरून वारकऱ्यांना कुठल्याही असुविधा निर्माण होऊ नये. त्याचबरोबर पावसाचा विचार करून दर्शनबारी ही तयार करण्यात आली आहे. दर्शनबारीवर पत्रा टाकून पूर्णपणे दर्शनबारी आम्ही झाकून घेतली आहे. त्यासोबतच या ठिकाणचे जे काही धर्मशाळा आहेत, ज्यांना पाण्याची जर कमतरता पडत असेल तर आम्ही पाणी टँकरने त्यांच्याकडे पुरवठा करतोय. वारकऱ्यांना पिण्यासाठी जवळपास 25 पाण्याचे टँकर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी थांबवलेले आहेत. त्यासोबतच 425 सफाई कर्मचारी हे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पूर्णपणे कार्यरत आहेत. तर त्या घाटावरती पण स्वच्छतेचं आणि जलपर्णी काढण्याचं काम हे नगरपालिकेमार्फत चालू आहे.
दुथडी भरून वाहत आहे. दर्शनबारी नवीन आपल्या काळामध्ये स्कायवॉकवर सुरू करण्यात आलेली आहे, त्याबाबत विशेष सुरक्षा म्हणून आपण काय उपाययोजना केल्यात?
या ठिकाणी भक्ती सोपान पुलावरून पाणी गेल्यामुळं दर्शनबारीसाठी त्या पुलाचा वापर करता येत नाही. तर दर्शनबारी आम्ही स्कायवॉकवरून सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी फॅब्रिकेटेड पुलाचं काम हे अंतिम टप्प्यात आहे, ते काम आज पूर्ण होऊन जाईल. सुरक्षितता उपाय म्हणून त्या ठिकाणी आम्ही फॅब्रिकेशन जो पूल आहे त्याच्यावर दर्शनबारी थांबवून न ठेवता त्यावरून वारकरी चालत जातील, म्हणजे ठराविक टप्प्याने आम्ही ते सोडणार आहोत, जेणेकरून तो वॉकिंगमध्ये जाऊन वारकरी पुढच्या घाटावरती थांबला पाहिजे. अशा पद्धतीनं सुरक्षेच्या दृष्टिकोन काळजी घेतले आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अतिरिक्त उपाय म्हणून आम्ही जवळपास 185 CCTV हे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत. पब्लिक अनाउन्सिंग सिस्टीम हे ॲक्टिव्ह करण्यात आलेलं आहे.
सर, इतर काळामध्ये आळंदीकरांना पाण्याचा मोठ्या प्रमाणात ताण येतो, आता तर पाण्याचं प्रमाण वाढणार आहे. आपण विशेष कोठा पाण्यासाठी पुणे महानगरपालिकेकडून मागून घेतला आहे.
होय, नियमित आपणाला साधारणतः 8 MLD पर्यंत पाणी पुरवठा येतो, परंतु आषाढी वारीच्या अनुषंगाने आपण 9.5 MLD पर्यंत पाण्याचा कोटा हा वाढवून घेतला आहे आणि त्या पद्धतीनं पाणी आता चालू आहे. 1.5 दिवसावरती आपल्या ठिकाणी आता पाणी पुरवठा शहरामध्ये सुरू आहे.
इतर वेळी पाण्याच्या पाईपलाईन ही खूप दूरवर असल्यामुळे मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणींना नगर परिषदेला सामोरं जावं लागतं. यात्रा काळामध्ये तशी परिस्थिती जर उद्भवली तर आपण कोणत्या तयारीमध्ये त्याकडे सुनियोजितपणा येण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
या ठिकाणी वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारे पाण्याचा ताण निर्माण होऊ नये म्हणून आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिलिंग पॉईंट काढलेले आहेत, जेणेकरून त्या ठिकाणी वारकऱ्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा टँकर भरता यावा आणि ते पाणी वापर करता यावा. गावकऱ्यांच्या
प्रशासनाशी समन्वय साधत आपल्याला आत्ताच्या वेळी कोणत्या नवीन आव्हानांना सामोरं जावं लागतं असं काही वाटतंय किंवा आपण वारी सुरळीतपणे पार पाडू शकाल हा आपल्याला आत्मविश्वास आहे?
सध्या तरी कोणती आव्हानं नाही आहेत, कारण पोलीस प्रशासनाशी आमचं सुयोग्य असं नियोजन झालेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही वॉच टॉवर उभा केलेले आहे, CCTV आहे, पब्लिक अनाउन्सिंग सिस्टीम आहे. जवळपास शहरामध्ये 2000 पोलीस हे तैनात आहे. त्याच्यामुळं असुविधा किंवा असुरक्षितेचं कुठलंही सध्या तरी कारण नाही आहे. सध्यापर्यंतचं नियोजन अतिशय छान पद्धतीने चालू आहे.
रोगनिर्मितीच्या कारणाला फवारणी आपण केलेली आहे. रोगनिर्मिती होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करत आहात. यात्रा काळामध्ये ती परिस्थिती राहणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जंगली श्वापदांचा वावर आळंदी शहरामध्ये वारंवार दिसून येतोय. वारी काळामध्ये वर्दळ असणार आहे, ते एक नवीन आव्हान आपल्याला वाटत आहे का?
जंगली श्वापदाच्या संदर्भात वन विभागांचे अधिकारी RFO यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. त्यांनी त्यांचे कर्मचारी या ठिकाणी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नेमून दिलेले आहेत, जेणेकरून जंगली श्वापदांचा त्रास हा वारकऱ्यांना होणार नाही. रेंज फॉरेस्ट ऑफिसर यांच्यामार्फत ती उपाययोजना केली जात आहे.
औषध फवारणीच्या बाबतीमध्ये सर, आपण इतर वेळेमध्ये गर्दी नसताना फवारणी करणं सोपं जातं, एवढ्या गर्दीमध्ये आपल्याला करणं शक्य होईल किंवा आपली ती तयारी पूर्ण झालेली आहे असं समजावे का?
आवश्यकतेप्रमाणे सध्या आम्ही फॉगिंग आणि जंतुनाशक टाकण्याचं काम करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी मागणी होत असेल त्या पद्धतीने करतोय. वारी संपल्यानंतरही आम्ही ते पूर्णपणे पूर्ण क्षमतेने चालू करणार आहोत आणि वारी झाल्यानंतर 2 दिवसामध्ये 100% स्वच्छतेचं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्यासाठी जवळपास आम्ही 450 कर्मचाऱ्यांची, सफाई कर्मचाऱ्यांची नेमणूक केली.
मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेबांची आषाढी वारीच्या निमित्ताने जय्यत तयारी झालेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सुयंत्रणा ही सुनिश्चितपणे सुरळीतपणे पालखी सोहळा पार पाडेल याबाबत शंका नाही. मी आज 24 ताससाठी आरिफ शेख, आळंदी देवाची.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.